करमाड येथील रस्त्याची दुतर्फा झाडे तोडून रस्ता रुंदीकरण करण्यात येऊन पंचवीस ते तीस वर्षांपूर्वीची चाळीस ते पन्नास झाडे या रुंदीकरणात कमी करण्यात आली आहे. कंपनी करमाड पोलीस यांची मिलीभगत असल्याचा करमाड वासियांचा आरोप असून कंपनी अधिकारी, पोलीस अधिकारी यांच्यासह प्रहार संघटनेचे सुधाकर सोनवणे व गावातील दोन व्यक्ती यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात येत असून मागणी मान्य न झाल्यास कुटुंबासह आत्मदहन करणार असल्याचा इशारा यावेळी माध्यमांद्वारे देण्यात आला आहे.
नमस्कार मित्रांनो, U C N न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आलेलो वाही गावामध्ये. आपण बघत आहोत की कालचा जो टेम्परेचर होता चाळीसच्या वरती होता. हा टेम्परेचर एकीकडे वाढत आहे आणि शासन हे प्रयत्न करत आहे का ग्रीन एनर्जी मिळावी म्हणून शासनाने प्रयत्न केले का इथे ह्या वाहेगावमध्ये एका ठिकाणी त्यांनी जे प्रयत्न त्यांचा प्रयत्न चालू आहे का सौर ऊर्जा मिळावी, पण ग्रीन एनर्जी एनर्जी घेताना सौर ऊर्जा घेताना शासनाचं जे रस्त्या रस्ता तो एक तयार करतात त्या रस्त्यामध्ये ते सगळे झाड झाडे तोडत आहेत. हे झाडं जे तुटलेले आहेत याच्यामुळं वातावरण बिघडत चाललेलं आहे. यामुळं आज आपण बघत आहोत की कालचा जो टेम्परेचर चाळीस होता, जर असेच झाड तोडत गेलो आपण, असंच निसर्गाचा ऱ्हास करत गेलो, असंच झाडे तोडत गेलो तर नक्कीच येणारा काळ हा हा आपल्यासाठी खूप भयानक होणार आहे. आज आम्ही आलेलो आहोत या भागामध्ये, वाहेगाव या बा ग्रामपंचायतमध्ये. या ग्रामपंचायतमध्ये सौर ऊर्जेचा एक प्रकल्प टाकण्याचं काम चालू आहे. सौर ऊर्जेचा प्रकल्प टाकण्यासाठी रस्ता दुसरीकडून असतानाही हा रस्ता एक तयार करण्यात आलेला आहे. या रस्त्यामध्ये जे झाडं आले, जवळजवळ वीस ते पंचवीस झाडे आले, ते मोठमोठे झाडे बघा, तुम्ही बघत असाल हे लिंबाचं झाड आहे, दुसरे झाडं आहेत, वेगवेगळे झाडं आहेत. हे झाडं तोडण्याचं काम चालू आहे. माणसांनी झाडं लावायला पाहिजे, झाडं तोडायला नाही पाहिजे. एकीकडं तेलंगणामध्ये चारशे एकरमध्ये झाडं तोडत असताना तिथं खूप मोठा विरोध चालू असताना असं हे छोटे छोटे झाडं तोडले तर येणारा काळ हा नक्कीच खूप भयानक राहणार आहे. मी हे आपण बघितलं, काही झाडं जे तोडलेले आहेत आपण बघितलं आहे. ज्या ज्या शेतीमध्ये हा वाद झालेला आहे, ज्यांच्या शेतीचे झाडं तोडण्यात आलेले आहे, बांधाचे झाडं तोडण्यात आले, असे पूर्ण शेतकरी वर्ग आणि त्याचे मुलं, त्यांचा मुलगा, त्यांच्या मुली, सगळं परिवार इथं उपस्थित आहेत. आपण या संदर्भात त्यांना त्यांनाच विचारू का हा प्रॉब्लेम काय आहे म्हणून. सरजी, आप आपलं नाव?
उमेश शिवचंद्र शिंदे.
आपण हे आम्हाला जिथं आपण निमंत्रण दिलेलं आहे, कशासाठी बोलवलं, पत्रकार परिषद कशासाठी बोलवली आहे आपण?
आमचे झाडं तोडण्यात आले साहेब.
म्हणजे तोडण्यात आले म्हणजे डायरेक्ट तुम्हाला तोडले?
तोडले, डायरेक्ट तोडून टाकले ना.
किती झाडं तोडले तुमचे ते?
जवळपास वीस झाडं तोडले.
वीस झाडं. तसेच लिंबाचे किती होते?
लिंबाचे भरपूर सात आठ झा झाडं लिंबाचे होते.
वया झाडांचं वय सांगता येईल?
हो, जवळपास पन्नास ते साठ वर्षाचे होते.
पन्नास साठ वर्ष जुनी झाड होते.
हो.
ओके. हा म्हणजे हा तुमचा वाद जुना आहे का काही म्हणजे याच्यामध्ये?
नाही नाही, जुना नाहीच ना साहेब, आता नवीन वाद निर्माण झालेला आहे हो.
हां, म्हणजे तुमचा बांधाचा वाद आहे काही?
काहीच नाही साहेब, काहीच नाही, काहीच नाही.
बागेच्या वाद यामध्ये तुम्ही आता चर्चा करताना अशी आम्हाला जे पत्र तुम्ही दिले त्यामध्ये तुम्ही सांगितलं तुमच्यावर खो खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, त्या संदर्भात सांगा थोडंसं.
गुन्हा दाखल झालेला आहे साहेब. रात्रीचे साडेनऊ वाजले, गाडीची हरण वाजली, मी बाहेर आलो. मी बाहेर आलो तर दोन माणसं अनोळखी होते गाडीमध्ये, ते बाहेर आले आणि डबल निघून गेले तिथून, ते काही थांबले नाही. पण आमच्या जो बाजूवाला होता त्यांनी आमच्यावर अठरा शिटीचा गुन्हा दाखल केला, काही नसताना सुद्धा.
हा जेव्हा तुमचा बांधाचा वाद नाही, रस्त्याचा वाद नाही, मग हे झाडं तोडलं कशासाठी?
नाही नाही नाही, हे आता सौर ऊर्जा प्रकल्प चालू झालेला आहे,
म्हणजे मुख्यमंत्री जी योजना आहे त्या योजनेच्या अंतर्गत चालू आहे.
योजना चालू आहे, त्या त्या योजनेच्या अंतर्गत हे झाडं तोडण्यात आलेले आहे.
ओके,
आम्हाला कुठल्याही प्रकारचं लेटर नाही, काहीच न देता त्यांनी झाडं तोडलेले आहे.
असं आहे का झाडं तोडताना झाड कोणीही तोडू शकत नाही आजच्या पिढीमध्ये, कारण जा तर मग तुम्हाला झाड तोडताना कोणाचा आदेश, तहसीलदाराचा किंवा कोणाचा आदेश?
नाही ना, झाड नाही तोडू शकत ना, कोणाची परवानगी नाही. नाही, दोन पोलीसवाले आले, झाडं तोडत असताना मी तिथं स्वतः होतो. मी म्हणलं बाबा माझ्या बाजूचे तुम्ही झाडं तोडू नका, तर त्यांनी मला लोटत लोटत नेलं. हे माझे वडील यांनी यांना पण लोटत नेलं पोलीसवाल्यांनी.
मग तुम्ही काही कारवाई केली का याच्यावर?
हो, कारवाई आम्ही करमाडला पोलीस स्टेशनला गेलो ना, आम्ही प करमाड पोलीस स्टेशनला गेलो. आम्ही म्हणलं साहेब आमचं हे झाडं तोडण्यात आले, तर तिथं ते दोन पोलीसवाले होते, तर त्यांनी जाऊ दे तुझं गेलं म्हणे, जाऊ दे असं म्हणले फक्त. आमचा त्यांनी गुन्हा घेतला बी नाही.
मग वाद नेमका कोणता आहे? वाद कोणी घडवून आणला हा? म्हणजे तुमचा आणि तहसीलदारचा वाद आहे का तुमचे कर्मचारी आहे त्यांचा वाद आहे?
आमच्या गावातले सुधाकर शिंदे. नाही नाही नाही, तहसीलदाराचं लेटर नाही, कोणतंही लेटर नाही आम्हाला.
कोणाचा म्हणजे वाद तुमचा कोणाचा आहे मग?
सुधाकर शिंदे आणि आत्माराम शिंदे हे दोन आले आणि यांनी डायरेक्ट जे सी बी बोलवले, डायरेक्ट झाडं तोडायला लागले.
हां,
कंपनीचे दोन कंपनीचे दोन
यांच्या आजूबाजूला कुठे शेती वगैरे आहे का?
कंप हां
तुमची शेती त्यांच्या शेती लागून आहे, बांध आहे मध्ये?
हो, शेती आहे ना आमची इथं, ही काय
जे दोन लोकांचं नाव तुम्ही घेतायत त्यांच्या बांधाला तुमचं बांध आहे का?
हा. नाही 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 नाही, बांध नाही ना.
मग त्यां ते मध्ये कसं काय आले?
ते आता ते गावचे पुढारी ना ते.
नेते आहे, ग्रामपंचायतचा मेंबर आहे एक, एक पार संघाचा जिल्हा अध्यक्ष आहे.
हो,
हे दोघं जण आमचे नेते आहे गावचे, वाल्मिक कराड सारखे नेते आहे गावचे आमचे दोन.
ते तुमचे नेते, ते गावचे नेते आहेत.
हा, वाल्मिक कराडचं जसं बीडचं प्रकार आहे का, एक पहार स- पहार बच्चे कडू नाही का ते पहार काय आम्हाला
कोणत्या पक्षात नेते ते?
प्रहार.
माहिती बी नाही.
अच्छा, हां हां,
आणि एक तो संभाजी ब्रिगेड काय आहे, संभाजी ब्रिगेडचा अध्यक्ष आहे एक आत्माराम शिंदे.
अच्छा. मग तुम्ही काही कारवाई केली का नाही? पुढं काय करणार आहात तुम्ही?
घेतलीच नाही ना आम्ही. आता आम्ही आत्महत्या करणार, आम्ही कारवाई करणार, शासनाला दोन तीन दिवसात टाईम देणार, त्याच्यानंतर आम्ही आत्महत्या करणार.
आम्ही पोलीस स्टेशनला आत्मा आत्महत्या करणार.
आम्हाला जरा न्याय नाही भेटला तर तीन दिवसाच्या आत.
तुम्ही कोणाकोणाला भेटले आतापर्यंत?
त्यानंतर आम्ही ते दिवशी डी एस पी साहेबाला भेटायला गेलो होतो, त्यांची आणि आमची भेट झाली नाही.
पोलीस स्टेशनला गेलो,
आम्ही जवळपास तिथं पाच ते सहा घंटे थांबलो, दिवसभर थांबलो, बिगर आम्ही जेवलो नाही, पाणी नाही, काही नाही.
तिथंच थांब दिवसभर थांबलेलो होतो
आम्हाला तिथं मुलं घरी सोडून आम्ही तिथं थांबलो.
आम्ही. मुलं घरी सोडून आम्ही
सर आमची ढोरं पण उन्हात ते झाडं सावली नाही राही ढोरायला पण. पाहून घ्या ना तुम्ही, व्हिडिओ करा ना ढोराकडे.
नाही, तुम्हाला सांगण्यात आलं की तहसीलदारचं परमिशन आहे, ते पेपर तुम्हाला दाखवलं का त्यांनी?
नाही नाही, काहीच नाही.
काहीच नाही दाखल साहेब,
परमिशनचं काही नोटीस
त्याला विचारलं आम्ही,
परमिशन नाही,
पेपर काही?
ते म्हणे तुम्ही बाजूसारखं आमच्याकडे परमिशन आहे म्हणे सुधाकर शिंदे आणि आत्माराम शिंदे.
काहीच नाही.
मग संबंधित तहसीलदारा भेटले का तुम्ही?
तहसीलदार भेटलेच नाही आम्हाला नंतर.
भेटलेच नाही आता त्यांना बोलणं.
आ आम्ही फोन केला ना त्यांना, ते म्हणे असं
तुम्ही गेले होते का कलेक्टर त्यांच्याकडे?
आम्ही काल आम्ही फोन करून बोललो ना त्यांना,
कुठलंही परमिशन दिलेलं नाही म्हणे असं.
त्याच्यात पेपर आहे ना सर, त्यांचं नाही दिलेलं परमिशन त्यांनी.
त्यांचं लेटर आहे ना आमच्याकडे आता त्यांना.
तुम्हाला पत्र दिले त्यांनी का परमिशन नाही म्हणून?
हा, आता दिलं ना त्यांना आम्हाला, आम्ही परमिशन दिलंच नाही म्हणे कोणाला.
नाही ना, नाही, थांबा थांबा.
परमिशन दिलेलं नाही.
हा,
याच्यात आहे ना हे दाख.
म्हणलं कुठल्याही प्रकारचं परमिशन नसताना त्यांनी झाडं तोडणे.
आणि त्यांनी तो रस्ता मोकळा करून दिलता सर पहिल्याने. स्वतः तहसीलदारना येऊन दोन पोलीसवाले येऊन तो रस्ता मोकळा करून दिलता पहिल्याने.
म्हणजे याचा अर्थ रस्ता जुना एक आहे, मोठा रस्ता
जुना आहे ना, मोठा रस्ता आहे, तिथून वाहनं
हो,
मोठा रस्ता आहे ना, चारशे वर्ष पहिलं तिकडून
जात आहे त्यांचे.
हे जड वाहनं नेण्यासाठी रस्ता आहे ना दुसरा, जड वाहनं
आला
म्हणजे म्हणजे हा रस्ता जो तयार केला तो
ह्यो बळजबरीत करण्यात आला.
बळजबरीनं आणि दादागिरीनं
ह्यो रस्ता जे होता तो छोटा बैलगाडी बैलगाडी रस्ता होता फक्त ह्यो, म्हणजे पलीकडनं लांब पडतो तर हे मधले लोक जे जाणारे होते तर म्हणून जवळ
दहशतीने केला सर, दहशत दहशत केली सर यांना, दहशत करून केलं
हम्म. तिकडनं
हे रस्ता
आता
मोठे मोठे जे वाहन आहे ना तिकडनं सगळे आतापर्यंत तिकडूनच गेलं ना. आतापर्यंत जे मटेरियल गेलं आहे सौर ऊर्जाचं तिकडनंच गेलं सगळं.
पलीकडनंच गेलेलं आहे.
सर.
पण हे आता त्या दिवशी त्यांनी दोन पोलीसवाले हाताशी धरले
ते पण त्यांना दाखवून देऊ ना आपण, ते बी रस्ता दाखवून देऊ ना.
हा,
आणि सौर ऊर्जेचे दोन माणसं धरले हाताशी, ते येऊन त्यांनी हे प्रकार केला, चार जेसीबी लावल्या. आता आमचा भाऊ अपंग आहे, त्याला बाजूला लोटून दिले तो पडून जातो. हा एकटा मुलगा काय करणार आहे?
आता फक्त मी एकला काय करणार सांगा बरं.
पन्नास लोकांपुढे एक माणूस काय करतो करू शक करणार आहे का? नाही. मी राहतो Aurangabad ला, तर माझ्यावर बी अठराशे दाखल केली. आमची सूनबाई आहे ती घरी होती, तिच्यावर अठराशे दाखल केली.
अठराशे संदर्भात काही पोलीसवाल्यांनी बोलून घेतलं होतं का, काय केलं होतं?
हो हो, बोलून घेतलं ना,
आम्हाला बोलून घेतलं ना चौघाला,
घेतला मग पंचनामा केला ना इथं क- कोण होती ती लेडीज, पंचनामा करून दिला.
बोलून घेतलं ना. इथं आले, पंचनामा केला. गावातल्या दो एक दोघाला तर विचारायचं की बाबा इथं खरोखर भांडणं झाले का नाही झाले, काहीतरी विचारावं लागेल ना.
घडलं का नाही काही तरी घडलं की नाही हे तर विचारायला पाहिजे मला.
आले त्यांनी, आले आणि लगेच चालले गेले.
आम्हाला लगेच
दोन शेजाऱ्याला विचारायचं बाबा इथं खरोखर भांडणं झाले की नाही झाले, का डायरेक्टच गुन्हा दाखल होतो.
या ताई होत्या का त्या आपल्या लहान मुलगी तो त्यावेळेस होती
नाही नाही, ती
नाही, ह्या नव्हत्या त्या ते नाही.
उपस्थित होत्या, उपस्थित होत्या का?
दुसरी होती, घरचे कोणीच नव्हतं.
नाही नाही आता आपण चर्चा करताना तुम्ही सांगितलं खूप घाबरलेले आहेत असं
हो,
हो, हे खूप
म्हणून
हे आता दोन दिवसात दहशत पाहून आता सर ही दहशतच होती नी.
घाबरलेले. तर ते शाळेत पण जात नव्हते साहेब ते.
हे जे झालंय परवा, हे हे दहशत झाली ना.
हे भ भलती भीती आहे.
मग
भेले म्हणजे हे जेवण नाही सर, हे मुलं आमचे काहीच नाही दोन दिवसानं. ते शाळेत
शाळेत.
का का आम्ही शनिवारी Aurangabad ला गेलो तर अक्षरशः दिवसभर उपाशी राहिले ते
पण जाईल नाही, शाळेत पेपरला बघत नेऊन घातलं, काहीच नाही खाल्लं त्यानं. तर आज त्याला बळच झाडला आम्ही पेपर होते म्हणून त्यांचे.
आणि परत त्या दिवशी शनिवारी काय केलं आम्ही तिकडे असताना सर, त्यांनी आमचा चारा पेटून दिला.
पलीकडं.
पलीकड कॉर्नरला बघा तुम्ही जात, लाकडं पेटून दिले जाताना बघा तुम्ही.
ते लाकडं पेटून दिली झाली.
आम्हीच त्याला माहिती इथं कोण नाही यांचं, दिले पेटून.
आता भाऊ मला एक सांगा, आता हे प्रकरण झालेलं आहे, आता शेवटी पर्याय म्हणून तुम्ही काय करणार?
हम्म.
पोलीसला कंप्लेंट केली के- घेतली नाही तुमची, तहसीलदारकडे गेले होते, पोलीसवाल्याकडे गेले,
हो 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 बरोबर. हम्म.
हो,
तहसीलदाराकडे गेले, आता पुढचा पर्याय म्हणून तुम्ही काय करणार?
हम्म.
हा सगळं
आम्ही आता डायरेक्ट आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर
आत्महत्या करणार,
नाही, दोन तीन दिवसात न्याय नाही मिळाला तर आम्ही आत्महत्या करणार आहे, त्याच्यावर पर्याय
डायरेक्ट आत्महत्या,
दुसरा मार्ग नाही.
नाही ना आमच्या पुढं काही.
याच्यानंतर का दुसरं काय करणार आम्ही?
शासन जर काही देतच नसेल आम्हाला, याच्यातून काही पाठिंबा नाही दिला तर आम्हाला पर्याय काय? शासनानं
आणि बरं ऑलरेडी दुसरा रस्ता आहे ना जाण्यासाठी, आतापर्यंत तिथूनच गेला ना मटेरियल.
रस्ता आहे, चला तुम्हाला दाखवतो आणि तो पण रस्ता दाखवतो.
इथून कसं आहे, बैलगाडी जाती, ट्रॅक्टर जाते, मोटरसायकल जाती.
मोटरसायकली जातात. अरे हे काय,
म्हणजे पाऊल वाट होती.
हा हा.
हा.
हा हे काय आता हे रस्ता.
हा जो रस्ता आहे, आज रस्ता मोठा केलेला आहे, अगोदरचा हा रस्ता किती फुटाचा असेल आणि
फक्त एक गाडी बैल जात होती.
अच्छा, किती जुना रस्ता असेल हा?
हे जुनं माया मी जालमाच्या अव्वलचा रस्ता म्हणजे मला कळतच नव्हता, तसा ह्याच रस्त्याने जाते.
अच्छा. आणि आता हे रस्त्यावरचे जे मोठे मोठे लिंबाचे झाड, चिंचेचे झाड, काही बाबळीचे झाडं तोडले, हे तुम्हाला असं योग्य वाटतं की झाडं जे तोडलेले आहे शासनाने वगैरे कोणी तोडले?
ते जर योग्य कसं वाटत नाही म्हणजे मग चिचाचे लिंबाचे याचे झाड आहे समजा आहे ना.
हं.
हां, मग आता मग हे ही बाउंड्री इथून इकडं मई आहे माझ्याकडे बाजूची.
हं.
हां, चकुरीचं मला संबंध नाही, चकुरी आहे तो इकून बी.
हं. हं. हं.
हां, मग त्यानं माझ्याकडे बी झाडं बाबा हे तोडण्या लागत तोडण्या लागत ही पार्टी.
हं. हं.
मी म्हणलं बाबा मी तुम्हाला कोणती मी झाड नाही खंदून देत, मग ही जी फांदी आहे तुम्हाला अडचण करते गाडी जायला तुमची मोठ्याला गाड्या येऊ का लहानाला येऊ मला घेणं नाही, जी फांदी वरून येते तुम्हाला जी अडचण करते ती व फांदी माझ्या हाताने मी तोडतो, तुम्ही नुसतं तोडतो नाही मग तुम्हाला कापून घ्यायला लागत.
वर त्यांनी कशाने तोडले तुमचं ते झाडं?
हां, ते काही यार जे सी बीन काढले आणि करू ते ना तोडले ते.
बरं, तुम्ही त्यांना सांगितलं नाही का माझे हिरवे झाडं लावलेले आहे, का तोडले बरं त्यांनी?
ते म्हणे बाबा गाडीला आठ हे करते आणि सरकारचं प्रोजेक्ट हे काय हे कारणामध्ये ते सौर ऊर्जाचं ते चालू
काय काम चालू आहे ते? हां, बरं, ते झाडं तोडण्याची परवानगी हो- दाखवली का तुम्हाला त्यांनी?
नाही, परवानगी नाही. हे म्हणजे तर मग ते शासन आहे म्हणजे की शासनाचं आहे. पोलीस लोक बी आलते, तर पोलीस लोक आलते, जमादार आलता परदेशी इथं याला बोलला आणि मला म्हणे बाबा हे फांदी काढणं लागन, झाड तोडचा अधिकार नाही यायला म्हणे खोडून त्या यायला म्हणे येत नका, तुम्हाला जी फांदी अडचण करते ती कापून घ्या.
हा.
नाही म्हणलं कापायला काहीच म मना नाही बाबा आमची, पण झाड नाही काढून देत मला.
आपल्याला काही सांगणार नाही.
किती झाडं काढले तुमच्या बांधाचे?
मग आज मोजले नाही साहेब.
तरी पण अंदाजे किती झाडं काढले?
हां, अंदाज आता तुम्ही जा तिथं जाऊन पहा म्हणजे कसं का अंदाज काय सांगू मी, मी एक आणि दोन काय सांगू का हो, तुम्ही आता टोळ्यानं पाहून घ्या तिथून.
आपलं काय नाव आहे? आपलं काय नाव?
मग तुळशीराम शिंदे.